गडहिंग्लज उपविभागातील नद्यांचे प्रदूषण टाळण्यासाठी गडहिंग्लज पंचायत समितीमधील राजर्षी शाहू सभागृहात आज प्रदूषण नियंत्रण मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीला प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड नगरपालिकांचे मुख्याधिकारी, तिन्ही तालुक्यातील पंचायत समित्यांचे गट विकास अधिकारी उपस्थित होते. यावेळी उपविभागातील नद्यांचे होत असलेल्या प्रदूषणाबाबतची सद्यस्थिती शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी सर्व अधिकाऱ्यांसमोर मांडली. तर प्रदूषण रोखण्यासाठी याचा रोडमॅप अधिकाऱ्यांनी यावेळी सर्वांसमोर सादर केला. आपण पंचगंगा नदीचं ज्या पद्धतीनं प्रदूषण टाळलं, त्याच पद्धतीने गडहिंग्लज उपविभागातील ज्या नद्या आहेत त्यांचं प्रदूषण टाळण्यासाठी काय काय उपाययोजना करणार सर?
आत्ता सांगितल्याप्रमाणे पंचगंगा नदीमध्ये जे काय आम्ही ॲक्टिव्हिटी करत आहोत, नदी परिसरातील साखर कारखाने असतील, कारखाने, एम I D C, महानगरपालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, गाव पातळीवर होणारं प्रदूषण, घनकचऱ्यापासून होणारं प्रदूषण, किचन म कत्तलखान्यामुळे होणारं प्रदूषण, बायोमेडिकल होणारं प्रदूषण, या सर्व घटकाचा अभ्यास करून ते प्रदूषण कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
त्याचबरोबर सर, हे जे प्रदूषण होतंय ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई जे का, का, काही करता येऊ शकते का?
निश्चितच आहे. कायदेशीर जो जलप्रदूषण कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तर आहे, हवा प्रदूषण कायदा आहे, बायोमेडिकल वेस्ट रूल आहे, ह्या कायद्याच्या तरतुदी अंतर्गत कडक कारवाई होते. कारण दाखवा नोटीस, डायरेक्शन, दंडात्मक कारवाई, प्रोसिक्युशन नोटीस. परंतु ही करण्यापूर्वी अवेअरनेस करणं गरजेचं आहे. त्यासाठी ही कारवाई आपण बैठक आज घेतलेली आहे.
त्याचबरोबर संकेश्वर साखर कारखाना आणि नगरपालिका यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. काल गडहिंग्लजमध्ये सुद्धा मोठा मोर्चा झालेला आहे. हा दोन इंत आंतरराज्यांचा म्हणजे प्रश्न आहे. यामध्ये सेंट्रल सेंट्रल पोल्युशन बोर्डाचा सुद्धा हस्तक्षेप असणं महत्त्वाचं आहे. यासाठी आपण काही प्रयत्न करताय का?
येस, त्याविषयीही काल मी चर्चा केलेली आहे. आंदोलनाचे आंदोलनकर्त्याशीही मी बोललेलो आहे. माझे अधिकारी उपस्थित होते. ह्यापूर्वीच कर्नाटक पोल्युशन कंट्रोल बोर्डला पत्रव्यवहार झालेला आहे. त्यांनाही त्या कारखान्यावरच संकेश्वर नगरपालिकेवर कारवाई करण्यास सांगितलेले आहे. त्याचबरोबर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनाही यात सहभागी होण्यासाठी मी प्रयत्न करत आहे आणि तो विषय आपण मार्गी लावणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.